हम पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की, हम पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की. अरे ये बाजी लगा देगी बिना सोचे अपनी जान की, अरे ये बाजी लगा देगी बिना सोचे अपनी जान की. और भूल मत करना, और भूल मत करना कि पापा की परी समझने की, ये शेरनी है हिंदुस्तान की, ये शेरनी है हिंदुस्तान की. कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिलं असेल. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ किती इतका मोठा आहे की ते अनेक शब्दात सांगता येणार नाही. आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतामध्ये जन्म घेतला. त्या बाकीच्या अडचणी, गुलामगिरीच्या, पारतंत्र्याच्या बेड्या हातात नाही घातल्या गेल्या. मित्रांनो, हिंदुस्तान, इंडिया, भारत ही नावं तोंडावर जरी आली ना तरी रक्त सळसळायला लागतं आणि आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्या डोळ्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा देशातील मनातील देशभक्ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जायचं, पण त्या काळी आपल्या भारतासारखा समृद्ध आणि कृषीप्रधान देश दुसरा कोणता नव्हता. म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकत असताना खूप त्रास झाला असावा. 1857ला चालू झालेला स्वतंत्र संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना! पण तुम्हाला माहिती आहे तो कोणापासून झाला? तर तो भारतावर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालूच आहेत, चालूच आहेत. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री यांसारख्या अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, समाजसेविकांनी प्रयत्न केले की या स्वतंत्र भारताच्या सुराज्यात बदलण्यासाठी. त्यामध्ये गांधीजी म्हणाले होते, काही अल्प लोकांच्या हाती सत्ता देऊन स्वराज्य साकारणार नाही, तर जेव्हा सत्तेच्या दुरुपयोगाला विरोध करण्याचे सामर्थ्य जनतेमध्ये येईल तेव्हाच खरे सुराज्य साकार होईल. पण आता खंत याची वाटते, अजूनही आजही ते कार्य पूर्णत्वास गेलेले नाही. ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत, ते हवे तसे सुराज्य दिसत नाही. इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलो. आपल्या सूर्याला, भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचं ग्रहण लागलं तर एवढंच नाही तर पूर्वी पैका रुपया माहित होता, पण आता काळा पैका माहितीये. किती बदल झालाय ना. पण तुम्हाला माहितीये, एक गोष्ट आहे ना की भारत स्वतंत्र झालाय की भारत स्वतंत्र झालाय. पण आता कसं होतं, फक्त 52 सेकंद राष्ट्रगीत म्हणल्याने कुणी राष्ट्रभक्त होत नाही, राष्ट्रप्रेमी होत नाही. आणि 26 जानेवारी 15 ऑगस्टला कुणी वंदे मातरम म्हणल्याने कुणी राष्ट्रप्रेमी होत नाही. राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्रभक्त उभारणीच्या भावनेने, राष्ट्रभक्त होतं ते बंधुत्वाच्या भावनेने, राष्ट्रभक्त बनतं ते देशातील प्रत्येक प्रत्येक प्रयत्नांना, राष्ट्रभक्त बनतं ते कर्तव्यनिष्ठतेने, राष्ट्रभक्त होतं ते इमानदारीने. जरा स्वतःला विचारून बघा, हे सगळं आपण केलंय, हे सगळे गुण आपल्यामध्ये आहेत. जर नसेल केलं तर आपण राष्ट्रभक्त आहोत का? हा प्रश्न प्रत्येकाला पडायलाच हवा ना, प्रत्येकाला पडायलाच हवा ना. एक ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर राहून देशाचं रक्षण करतात, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचं रक्षण करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ असतात. एक ते देशभक्त आहेत जे भारत गुलामगिरीच काय कोणत्याही जाळ्यात अडकू नये, हे जाळं वाढू नये म्हणून दिवस रात्र प्रयत्न करतात. आज येथे उपस्थित आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे शिक्षक हे देखील आपले राष्ट्रभक्तच आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपला समावेश का नाही होत? आपण कुठे कमी पडतोय? जरा आपल्या व्यक्तित्वावरून नजर टाकायला काय हरकत आहे? नाही, पण आपण राष्ट्रभक्त म्हणून स्टेटस लावतच असतो ना. मग आपल्या देशात आपल्या मनातही देशभक्ती रुजवा, आपल्या मनातही देशभक्ती फुलवा. ज्या दिवशी या देशाची युवा पिढी सज्ज आणि सुज्ञ होईल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने हा देश प्रजासत्ताक होईल.
उठ देतो.
त्याच दिवशी खऱ्या अर्थाने हा देश प्रजासत्ताक होईल. आणि जाता जाता दोन शब्द बोलू इच्छिते. आणि हा, जर सर्वांनीच आपल्या भाषणातून भारताचं गुणगान गायलं तर आपल्या भारताच्या चुका कोण सुधारणार, आपल्या भारताच्या चुका कोण काढणार? एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.